गेल्या सीझनमध्ये विठ्ठल भैया कदम यांच्या नावाने गाडी पळत होती. अनेक मैदानांमध्ये ती गाडी गुलालामध्ये राहत होती आणि आज त्यांच्याच दावणीला नवीन इशारा हे नावाचं वासरू आलेलं आहे. वासरू किती सुंदर आहे बघा दिसायला. वासराची लांबी, वासराचे चवडा किंवा छाती भरदार आहे. शरीरयष्टीसुद्धा तेवढंच ताकदवान आहे. तर या वासराबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. नमस्ते भैया.
नमस्कार. हे डॉक्टर पुढे.
अ, आणि आपल्याला माहिती आहे की मेन डॉक्टर हे आपल्याकडे सर्वांच्याच परिचय आहे पूर्व भागामध्ये. ते डॉक्टर असतानासुद्धा देशी गोवंश टिकला पाहिजे यासाठी ते सतत धडपडत असतात, अनेकांना मार्गदर्शन करत असतात. डॉक्टरांबद्दल आपण अ, माहिती घेऊ या वासराबद्दल. नमस्ते डॉक्टर साहेब.
नमस्ते.
अ, वासराचं नाव?
इशारा.
इशारा. कुठून घेतलं वासरू हे?
आम्ही शिंदेवाडीतून घेतलेले वासरू.
शिंदेवाडी माळशिरस.
माळशिरस.
ओके. अ, किती महिन्याचं आहे ते?
आता अकरा महिन्याचा आहे.
अकरा महिन्याचं आहे. त्याला झुपले वगैरे काय?
हा, झोपते, रेसल चालू असते त्याला व्यायाम.
कुठे फेरे वगैरे काय?
हा, फेर चालू आहे त्याला.
अ, तुम्ही त्याच्याकडे कोणता गुण बघून तुम्ही ते वासरू घेतले?
त्याची शरीरयष्टी, त्याचे पाळण्याचा दृष्टिकोन. आम्ही फेर टाकून घेतलं, त्यांनी फेर टाकला होता, घरगुती वासर होतो, असंच घेतलं.
बर.
त्यांनी फेर टाकला तेव्हा समोर बघितलेलं, पळ बघितला, शरीरयष्टी बघितली, जात हे बघून घेतलेलं आहे.
त्याचा पळ वगैरे कसा आहे? अ, झुपताना कोणत्या खांदी झुपले?
दोन्ही खांदे.
ओके, ठीक. बघा, आपल्याला माहिती आहे की एक खांदी उजवं किंवा डावा असते, परंतु डॉक्टरांनी विचार करून त्याला दोन्ही खांदी आहे.
हा, दोन्ही खांदे फेर टाकला त्याला.
तर नक्कीच हे वासरू भविष्यामध्ये मेंढे डॉक्टरांचं आणि विठ्ठलभाई यांचं नाव नक्कीच रोशन करेल. हे वासरू विठ्ठलभाई आणि डॉक्टर मिंड साहेबांच्या दावणीला आल्यानंतर ह्या वासरामध्ये असणारी जी चपळता आहे, ही चपळता पाहिल्यानंतर या वासराला मागणी येऊ लागले.
कोणी मारली?
आपण थेट डॉक्टरांच्या तोंडातून आपण या ठिकाणी ऐकूया की कितीला मागणी झाली होती याची.
त्याला आम्ही घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी डबल पैसे मागणी झाली आमच्या.
अं, तुम्ही कितीला घेतलं?
आम्ही घेतला चाळीस हजार रुपयाला घेतला होता त्याला.
म्हणजेच हे वासरू तब्बल एक लाख रुपयाला या ठिकाणी मागणी झालेली आहे.
मागितलं.
तरी पण जो गोवंश आणि बैलगाडाचं जे प्रेम आहे, हे प्रेम जपण्यासाठी त्यांनी ते वासरू आपल्या दावणीला ठेवलं आहे. ते स्वतः सांगते की आम्ही वासरू देणार नाही. ओके, धन्यवाद.